नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचा आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला प्रिन्स कट बत्तीस साईजचा कटिंग डायरेक्ट कपड्यावर पाहायचे आहे, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पहा, जेणेकरून मी आज प्रिन्स कट जे आहे ते आपण वेगळ्या पद्धतीने आणखीन एक दुसरी पद्धत आहे त्या पद्धतीने मी शिकवणार आहे. तर डायरेक्ट मी कपड्यावर कटिंग करणार आहे, कारण ती पद्धत खूप छानमध्ये आहे आणि न कट करता तुम्ही ती पद्धत वापरू शकता. तर या पद्धतीने आपण हा प्रिन्स कट जो आहे तो कट करणार आहे. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. इथे हे कस्टमरचे दोन ब्लाऊज आलेले आहेत. तर हे पहा, काठपदर साडीवरचे आहेत हे दोन ब्लाऊज. तर त्यांना प्रिन्स कट करायचा आहे. तर तुम्ही न कट करता तुमचा कटिंग करायला प्रिन्स कट जो आहे तो तिथे धागे निघू शकतात. तर अशा साड्यांचा तुम्ही तसाही कट केला तर खूप छानमध्ये पब बसतो त्याचा. तर नक्की तुम्ही ही ट्राय करून पहा. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर हा साईडला ठेवून देऊ. अगोदर मी अस्तर जे आहे ती कट करून घेणार आहे आणि नंतर मी ती साडीचे ब्लाऊज पीस जे आहे ती कट करून घेणार आहे. हा मापाचा ब्लाऊज आलेला आहे, पाहू शकतात. या पद्धतीने आपण डायरेक्ट कपड्यावर मापे टाकणार आहेत ब्लाऊजवरून घेऊन. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेल्या असतील तर त्यांनी सबस्क्राईब आणखी नाही केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेन ते अगोदर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळत असतं त्यासाठी. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा. काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. तर हा भा हा पहा, इथे तुम्हाला दाखवते की हा मी कस्टमरचा ब्लाऊज जो आहे तो मीच टीच केलेला आहे. तर इथे पाहू शकतात, इथे लॉक आहे, म्हणजे इथे तुम्हाला कपडा टीच केलेला वेगळा दिसत असेल. अगदी इथे एक इंच टक्स घेऊन तुम्ही हा प्रिन्स कट जो आहे तो टीच करू शकता. थ्री पीस प्रिन्स कट आहे हा. तर याला तुम्ही फुलही करू शकतात किंवा हा थ्री पीस पण करू शकतात. या पद्धतीने आहे हा. तर मी याला थ्री पीसच करणार आहे. तर बत्तीस साईजचा आहे. तर इथे आपल्याला छाती जी आहे ती मोजून घ्यायची आहे. तर हे पहा, ही चार म्हणजे आठ आहे, चौथा भाग जो आहे तो आठ आहे या पद्धतीने. तर आपल्याला हा इथून आपल्याला छातीचा भाग टाकून घ्यायचा आहे. घडी जी आहे ते आपल्याला टाकायचे आहे दहाची टोटल. आठमध्ये दोन इंच मिळवल्याच्या नंतर दहाची घडी होत असते. आणि नंतर आपल्याला उंची मोजून घ्यायची आहे या ब्लाऊजची. तर हे पहा, या ब्लाऊजची उंची जी आहे ती साडेबारा आहे तयार. तर आपल्याला एक इंच मिळून घ्यायचं आहे. साडेबारा आहे तर साडेतेराचे आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे आणि पुढच्या साईडने आपल्याला करून घ्यायचं आहे. बॅक साईडला किती घेतलेला आहे आपण, साडेबारा आहे, त्याच्यामध्ये एक इंच मिळवल्यावर मिळवल्यावर आपल्याला साडेतेरा अशी बॅक साईडची उंची होणार आहे. पुढच्या साईडचे आपल्याला चौदावर मार्क करायचा आहे, कारण आपल्याला याला क्रॉस पट्टी काढायची आहे. तर हे पहा, या पद्धतीने आपण इथे मार्क करून घ्यायचे आहे.
तर या साईडनेही आपला साडेतेरावर मार्क आलेला आहे का हे चेक करायचं आहे. कमी जास्त झाले असेल तर व्यवस्थित करून घ्यायचं आहे हे या पद्धतीने. नंतर आपल्याला इकडूनही दहावर एक रेषा मारून घ्यायची आहे आणि इथून आपल्याला व्यवस्थित असा चौदाचा पॉईंट आलेला आहे का हे चेक करायचं आहे. तर परफेक्ट आलेला आहे. हा बॉक्स तयार करून घेऊ आपण. हे पहा, या पद्धतीने हा आपण पूर्ण बॉक्स तयार करून घेतलेला आहे, बॅक साईडचा आणि पुढचा. आता आपल्याला पूर्ण शोल्डर टाकायचा आहे. बत्तीस साईजला पाच इंचाचं शोल्डर आहे. नंतर गळ्याची रुंदी आहे आपल्याला दोन इंच या पद्धतीने. नंतर बॅक साईडची गळ्याची उंची मोजून घ्यायची आहे. तर या पद्धतीने जो तयार भाग आहे पाठीचा तोही घेतला तरी चालतो आणि त्याच्यावरती आपल्याला पावणे एक वर मार्किंग करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा आपल्याला कम कमराची जी शिलाई आहे तिथे आपल्याला अर्धा इंच आणि गळ्याच्या शिलाईसाठी पाव इंच हे दोन्ही मिळून आपल्याला माप टाकून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला बॅक साईडचा तुम्हाला गळा असाही समजत नसेल तर या पद्धतीनेही तुम्ही घेतला तरी पाहू शकता. इथे हा बॅक साईडचा गळ्याची उंची जी आहे ती आठ आहे. तर हे पहा, आठमध्ये मी अर्धा इंच मिळवलेला आहे. म्हणजे आपल्याला शोल्डरसाठी किती लागणार आहे, शोल्डरसाठी अर्धा इंच आणि इकडच्या साईडला शिलाई मारण्यासाठी पाव इंच. टोटल आपल्याला इथे सव्वा आठचा तयार गळा होणार आहे. नंतर आपल्याला या साईडनेही घ्यायचा आहे सव्वा दोन आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. नंतर आता हा पूर्ण शोल्डर किती घेतलेला आहे आपण पाच, तसंच आपल्याला मोंडाही घ्यायचा आहे बत्तीस साईजचा पाच. इथे मार्क करायचा आहे. या साईडनेही आपल्याला इथे एक मार्क करायचा आहे आणि हा जो भाग आहे तो पाच झालेला आहे, हाही आपला पाच झाले का हे चेक करायचा आहे. तर बरोबर आहे. आता आपण इथून हा बॉक्स तयार करून घेणार आहे. नंतर आपल्याला बॅक साईडची मोंड्याची खोली टाकायची आहे सव्वा एक. मोंड्याच्या उंचीचा आपला मध्य करायचा आहे पाचचा मध्य अडीच, छातीचा चौथा भाग आहे तो आठ आणि हा इथे गोल राऊंड मारून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण बॅक साईडचा गोल राऊंड मारून घेतलेला आहे. आता मी पुढचा जो आहे तो टाकून घेणार आहे. तर पुढच्या गळ्याची उंची मोजून घ्यायची आहे.
हे पहा साडेपाच आहे, अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे सहाचा पुढचा गळा उंची घ्यायची आहे आणि या साईडने घ्यायचे आहे आपल्याला सव्वा दोन. हे पहा या पद्धतीने. तसंच आपल्याला मोंढाही घ्यायचा आहे पाच, इथे घ्यायचा आहे पाच, हा पाच आहे तर हाही आपला पाच आला पाहिजे, तर सेम आलं पाहिजे. मध्य करायचा आहे, इथून घ्यायचा आहे आपल्याला पावणे एक, छातीचा चौथा भाग जो आहे तो आठ, इथून आपल्याला पुढचा जो आहे तो गोल राऊंड अशा पर पद्धतीने मारून घ्यायचा आहे. किंवा तुम्ही इथे जर तुमचा जास्त फुगा पडत असेल तर त्यावेळेस तुम्हाला पाव इंच मध्ये घ्यायचा आहे, या पद्धतीनेही घेऊ शकतात. नंतर आपल्याला घ्यायचा आहे क्रॉसपट्टी. तर आपल्याला याला क्रॉसपट्टी जी आहे ती छोटी काढायची असते, म्हणजे आपल्याला कटोरी ब्लाऊजला साडेतीनची काढत असतात, तर आपल्याला या याला जे आहे ती तीनची काढायची आहे पुढच्या साईडने आणि बॅक साईडने काढायची आहे अडीच, या पद्धतीने. नंतर इथेही अडीचवर एक मार्क करायचा आहे आणि सरळ रेषा ज्या आहे ते आपल्याला ओढून घ्यायची आहे या पद्धतीने. नंतर आपल्याला शोल्डरचं मध्य करायचं आहे दीड, दीडपासून आपल्याला इथे मार्क करून घ्यायचं आहे परफेक्ट सरळ रेषेमध्ये या पद्धतीने. तर आपलं इथले अंतर जे आहे ते आलेलं आहे आपलं साडेतीन, साडेतीन आलेलं आहे. तसंच आपल्याला वरही घ्यायचं आहे अडीच, किती घ्यायचं आहे अडीच, जसं आपण कटोरीचा टक्स कसा घेतात तसं घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इकडच्या साईडने घ्यायचं आहे अर्धा इंच आणि या साईडने घ्यायचं आहे अर्धा इंच. हे पहा या पद्धतीने अर्धा या या साईडने अर्धा या साईडने इथे गेला आहे आपला एक इंच. तसाच आपल्याला इकडच्या साईडने एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. ओके, आता आपल्याला इथून घ्यायचं आहे, इथे मिळवायचं आहे. हे पहा या पद्धतीने आपल्याला इथे मिळून घेतलेला आहे. तसंच इथं शिलाईसाठी आपल्याला अर्धा इंच लागतो, तर आपल्याला इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि हा इथे मिळून घ्यायचा आहे. ओके, या पद्धतीने आपण आणि इथे क्रॉसपट्टीचा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर नेहमीप्रमाणे आपल्याला कमरेची जी बाजू आहे ते आतमध्ये घ्यायची आहे अर्धा इंच, बॅक साईडने आणि पुढच्याही साईडने आपल्याला अर्धा इंच अशा प्रकारे घ्यायचे आहे. तर या पद्धतीने आपण हा पूर्ण ब्लाऊज जो आहे तो आखून घेतलेला आहे, तो आता आपण कट करून घेऊया.
तर या पद्धतीने मी हा पूर्ण कट केलेला आहे. आता आपल्याला बाही कटिंग करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला ब्लाऊज जो आहे तो या कपड्यावर ठेवून कटिंग करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पहा. आणि बॅक साईडचे मी पार्ट जे आहेत ते अशा प्रकारे ठेवून घेतलेले आहेत, कारण आपल्याला इथे डिझाईन बनवायचे आहे, त्यासाठी मी असाच ठेवलेला आहे. नंतर मी ज्यावेळेस स्टिच करणार आहे त्यावेळेस मी ती पार्ट जे आहे ती डिझाईन आहे ती आखून घेणार आहे. याचा डिझाईनचा व्हिडिओही तुमच्यासोबत शेअर करेन. तर आता आपल्याला या पद्धतीने बाही जी आहे ती कटिंग करून घ्यायची आहे. तर हा बाहीच करायची आहे. व्यवस्थित असे कपडे जे आहेत ते ठेवून घेतलेले आहेत. या पद्धतीने आता आपल्याला ही जी आहे ती अशा प्रकारे घडी ठेवून घ्यायची आहे. नंतर आपल्याला बाहीची लांबी किती आहे ती मोजून घ्यायची आहे ब्लाऊजवरून. तर हे पहा, तयार बाही जी आहे ती चार आहे, तर आपल्याला एक इंच घ्यायची आहे एक्स्ट्रा. चार मध्ये एक इंच मिळवल्याच्या नंतर पाचचे आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे. छातीचा चौथा भाग जो आहे तो आठ, आठ मध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कारण आपल्याला बाही जी आहे ती कमी पडू नये त्यासाठी इकडच्याही साईडने आपल्याला पाचवर एक मार्किंग करायचं आहे. हा पूर्ण बॉक्स तयार करून घ्यायचा आहे या पद्धतीने. नंतर आपल्याला हा साडेआठ आहे, साडेआठचा मध्य करायचा आहे सव्वा चार. कॅफाईट जे आहे ती घ्यायची आहे आपल्याला सव्वा दोन, इथूनही आपल्याला सव्वा दोन घ्यायचे आहे आणि इथे घ्यायचे आहे आपल्याला दोन. या पद्धतीने हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. मध्याचे तीन भाग करायचे आहेत आपल्याला, अर्धा आणि एक रेषा, अर्धा आणि एक रेषा, म्हणजे पावणे एक, एकला एक रेषा कमी आहे. हे पहा, एक जे आहे एकला एक रेषा कमी आहे तिथे घ्यायचं आहे. तर आता या पद्धतीने आपण बॅक साईडचा बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. नंतर आपल्याला घ्यायचा आहे पुढचा. हे पहा, या पद्धतीने आपण बाहीचा आकार देऊन घेतलेला आहे. आता हे आपण दंड जे आहे ते मोजून घ्यायचा आहे आणि कट करायचा आहे. आता याचा दंड जो आहे तो आहे साडेपाच, तर साडेपाचवर एक मार्क करायचा आहे. तिथून आपल्याला दोन इंच मार्जिनसाठी घ्यायचा आहे. इथला जो आहे तो पॉईंट इथे घ्यायचा आहे, इथला जो आहे तो इथे मिळून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण पूर्ण बाही जी आहे ती आखून घेतलेली आहे. आता हे कट करून घेऊ.
तर हे पहा, या पद्धतीने कट झालेले आहेत. आता हे पूर्ण आपण हे हे जे ब्लाऊज आहेत ब्लाऊज पीस तिथे आपण ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे पूर्ण. या पद्धतीने सर्व पार्ट जे आहेत ते मी ठेवून घेतलेले आहेत. आता हे पूर्ण मी कट करणार आहे. इथे दोन बाही घेतलेल्या आहेत, एका खाली एक दोन ब्लाऊज ठेवलेले आहेत. तर या पद्धतीने सर्व जे ब्लाऊज आहे ती दोन्हीही मी कट केलेले आहेत, तुम्ही पाहिलेच असेल. तर या पद्धतीने मी थ्री पीस प्रिन्स कट जो आहे तो न कट करता मी अशा प्रकारे कटिंग केलेला आहे. तर मी आता याचा टीचिंगचाही एखादा व्हिडिओ शूट करेन किंवा नाही झाला शूट करता तर पुढं कधीतरी मी शूट करून टाकन. त्यासाठी चॅनलवर सबस्क्राईब करून दररोजची दररोज व्हिडिओ पाहिले की तुम्हाला मी जे काही माहिती सांगणार आहे ते तुम्हाला व्यवस्थित समजण्यासाठी. चला तर मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये आणि माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभारही मानते. चला बाय, काळजी घ्या.